बातमी पुण्यामधनं पुणे विमानतळावरील रनवेवर कुत्र्यांचा वावर असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे पुण्याहून जळगावला जाणाऱ्या एका प्रवाशाने आपल्या मोबाईलमध्ये या कुत्र्याचा व्हिडिओ काढला विशेष म्हणजे पुणे विमानतळ हे वायुसेनेकडनं संचालित करण्यात येतं मात्र धावपट्टीवर कुत्र्याचा वावर दिसून आल्यानं विमानतळावरील सुरक्षा व्यवस्थेत त्रुटी असल्याचं समोर येत आहे मुंबईच्या महापौर पदासाठी भाजपाकडून रितू तावडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब मराठी महापौर असल्याचं सांगत ठाकरेंच्या शिवसेनेची माघार तर तावडे यांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा अपघाताबाबत दहा तारखेला आणि विलिनीकरणाबाबत बारा तारखेला रोहित पवारांची पत्रकार परिषद राष्ट्रवादीबद्दल बोलण्याचा भावनिक अधिकार असल्याचं मत तर रोहित पवारांमुळेच आमचे एकेचाळीस आमदार आले टटकरेंचा उपरोधिक टोला भाजपा आमदार प्रवीण दरेकरांकडून सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांची पाठराखण दोन्ही नेते पक्ष चालवण्यास सक्षम असल्याचा विश्वास व्यक्त तर सुनेत्रा काकींमध्ये अजित पवारांना पाहतो रोहित पवारांचा पुनरुच्चार मालेगावमध्ये शिवसेनेला धूळ चारत इस्लाम पार्टीच्या शेख नसरीन बानो महापौर भाजप आणि एमआयएमच्या तटस्थ भूमिकेचा शिवसेनेला फटका रोहिंग्यांच्या मुद्द्यावरून भाजपाविरुद्ध इस्लाम पार्टी वाद पेटण्याची चिंता जिल्हा परिषद मतदानाच्या वेळी पोरखेळ संभाजीनगरात आमदार विलास भुमरे तर अकलूजमध्ये उमेदवारांनी अल्पवयीन मुलांना दिलं निला ईव्हीएम पर्यंत तानाजी सावंतांची पैसे वाटपासंदर्भातली कथित ऑडिओ क्लिप व्हायरल औषध मसाले हिऱ्यांसह अनेक वस्तूंवर अमेरिकेकडनं शून्य टक्के कर विरोधकांच्या आरोपांना पियुष गोयल यांचं उत्तर तर कृषी आणि डेअरी उत्पादनांवर अमेरिकेला कोणतीही सवलत नाही ट्रेड डीलवर स्पष्टीकरण संघाच्या शताब्दी वर्षानिमित्ताने विशेष व्याख्यानमाला सलमानच्या उपस्थितीने बेधलं लक्ष तर समाजाला एक संघटित करणं हेच संघाचं उद्दिष्ट सरसंघचालकांचं वक्तव्य गजानन महाराजांचा उद्या एकशे अठ्ठेचाळीसवा प्रगट दिन सोहळा शेगाव नगरीत भक्तांचा मेळा मंदिराला आकर्षक विद्युत टू यू बाय बंधू ਐਬੀਪੀ ਮਾਸਾ ਉਗੜਾ ਡੋਲੇ ਬਖਾਨੀਟ